हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गेलेलो आहोत चिखलदरा बघायला. तर मेळघाटामध्ये सर्वात मोठी नदी आहे ही सिपना नदी. तर बघायचं निसर्ग सौंदर्य किती छान आहे.
सिपना आहे का?
आणि हे जे समोर तुम्हाला दिसते तिथं उन्हाळ्यामध्ये सुद्धा दहा फूट पाणी असते, दहा मीटर असते वाटते. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य परिसर होता आणि खरंच खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय केला. आणि हा निसर्गाचा अद्भुत नजारा खरंच डोळ्यांनी बघितला आणि एकदम माझं मन प्रसन्न झालं. तर खूप दिवसांची इच्छा होती माझी मेळघाट बघायला जायचं.
हो ना.
तर माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खोल दिसूनच राहिले ना ते असं आतमध्ये.
आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की मेळघाटाला हे करा,
खडक दिसायला ना.
पण एवढा पाऊस झाला की सर्व पाणी वरचं आहे.
मेळघाट बघायला जा, की जेणेकरून जे आपलं निसर्ग सौंदर्य आहे आपल्या पृथ्वी तलावाचं, तर ते तुम्हालासुद्धा बघायला भेटेल.
हे आलं पाणी कुठून माहिती आहे का? चिखलदरा.
तर बघू शकता किती छान म्हणजे पाऊस पडला होता, अर्धाच घंटा पाऊस पडला आणि एवढी नदी अशी भरून वाहत होती. म्हणजे बापरे, एवढा नजारा हे होता की विजा, पाऊस, म्हणजे असं भयानक वातावरण होतं. आम्ही तिथे थांबलो होतो, माझ्या मैत्रिणीच्या नंदेचं घर होतं, तर तिथे थांबलो होतो. तर एवढा विजांचा आवाज, पाऊस आणि नंतर मग पाच दहा मिनिटांनी आम्ही इकडे बघायला आलो वरती. तर बघू शकता नदीला एवढा पूर आलेला होता आणि सगळ्यात मोठी नदी मेळघाटामधली ही सगळ्यात मोठी सिपना नदी आहे.
मस्त आहे ग विहीर, है ना?
तर सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि पाणी पण किती आहे.
तर माझे असेच निसर्ग सौंदर्याचे व्हिडिओ आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की बघत जा. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता किती पाऊस आणि जेव्हा फुल नदी भरलेली असेल तेव्हा काय दृश्य असेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.